लागलं. माझ्या वडिलांनी मला बोलवून घेतलं, कारण 2-3 दिवस ते त्यांचे दौरे चालू होते.
हं.
मग अक्षरशः बावड्या भागात, इंदापूर ह्याच्यामधून 2-3 हजार युवक आले आणि ते म्हटले, भाऊंकडे आले, साहेबांकडे, आणि म्हटले आम्हाला एक युवक, युथ फेस हवाय, आम्हाला ताईंना तुम्ही उमेदवारी द्या. मग त्या म्हणल्या नाही नाही, अजून त्या म्हणजे त्यांचा त्यांचा बिझनेसच्या ह्याच्यामध्ये आहेत, कशाला, आम्ही आहोत की राजकारण करायला, आपण बघू दुसरं कुणाला तरी संधी देऊ, हे करू.
हं.
तर ते म्हणले नाही, तर ते सगळे अडूनच बसले. मग असे हे 2-3 दिवस बरेच त्यांचे एपिसोड झाले.
हं.
मग मला बोलवून घेतलं.
अच्छा.
मग मला एकदम तो सडन शॉक होता की इमिजिएटली म्हणजे काय करायचं.
हं.
मला ते म्हटले नाहीत की, मला म्हणले 2-3 दिवस विचार करा, कारण 4 दिवसांनी काहीतरी फॉर्म भरायची मुदत काहीतरी होती. मग आम्ही चर्चा केली काय कसं, आणि सगळ्या गोष्टी चेंज होणार होत्या. तेव्हा माझं लग्नही नव्हतं झालं.
हं.
मग ते डिस्कस करून हे करून म्हटलं, शेवटी मला असं वाटत होतं की मी थोडं लेटर ऑन इन लाईफ जेव्हा थोडी अजून सेटल होईल तेव्हा मी येऊन मी ह्या सोशल वर्कमध्ये काम करेल. पण ती जेव्हा संधी असते तेव्हा गोष्टी लाईफमध्ये it never goes as per the plan.
हं.
तर ऑपॉर्च्युनिटी आली, 4 दिवसामध्ये तो निर्णय घेतला आणि त्या दिवसापासून आजचा दिवस खूप प्रेम, खूप आपुलकी आणि एक खूप वेगळं नातं इंदापूर तालुक्यातील जनतेबरोबर निर्माण झालं आहे.
हं. डायनिंग टेबलवरती कधी अजित पवार यांच्याबद्दल चर्चा होतात? कारण तो ऑब्वियस आहे, कारण अजित पवारांचं आणि हर्षवर्धन पाटलाचं जे काही सख्य आहे ते बघितले आणि मी दोघांनाही अनेक वेळेला हे प्रश्न विचारले.
नाही, डायनिंग टेबल म्हणून नाही, पण आता इन जनरल राजकारण, पॉलिटिकल किंवा काय झालं,
How do you see Ajit Pawar as a human, as a politician?
I think he is a very hardworking man.
Okay.
मी त्यांचं काम करण्याची पद्धत बघितली आहे. कुठली गोष्ट आली की ते पटकन.
का तुम्ही DPDC पण केलं, DPC केले असणार?
DPDCच्या मी मेंबर नव्हते, पण मी जिल्हा परिषदेमध्ये असताना अजितदादा पालकमंत्री होते.
ओके. ओके.
तर मग त्या मीटिंग्सला वगैरे यायचे किंवा आमचा निधी मंजुरीचा विषय त्यांच्यापर्यंत जायचा.
हं.
त्यांनी मला काय फार निधी दिला नव्हता तेव्हा, कारण आम्ही विरोधात होतो, पण ठीक आहे. आणि ते मी दादांना बोलून दाखवलं, माझा जरा स्वभाव स्पष्ट आहे.
हं. फटकळ आहे.
नाही, फटकळ नाही, माझा स्पष्ट स्वभाव आहे, बरोबरला बरोबर, चुकीला चूक.
स्पष्ट. हं.
पण मी त्यांना बोलून पण दाखवलं, का हो दादा असं करताय, मी तुमच्या मुलीसारखी आहे, मी काय मागते, मी काय माझ्या स्वतःसाठी मागते का, मी आपल्या नाही नाही देतो देतो म्हटले, पण काय दिला नाही त्यांनी.
<laughs> काय म्हणाले मग ते तेव्हा? So how do you see Ajit Pawar?
No, I think he is a hard working man. पण त्यांचा प्रॉब्लेम असा होतो की ते जे लोक त्यांच्या आजूबाजूला असतात किंवा जे त्यांचा फक्त I think बऱ्याप्रमाणे म्हणजे त्यांच्या पार्टीमधले जे कोणी असतील तर ते फक्त त्यांचा जास्त विचार करतात आणि हाच प्रॉब्लेम होता.
हं.
त्याच्यामुळे शिंदे गट बाहेर पडला आणि परत अजितदादा इकडे आले आणि मग शिंदे गट आणि त्यांचं काय जे काही what ever politically जे झालं ते झालं, पण ते जास्त त्यांच्या लोकांना हे करतात.
हं. हं.
कारण शेवटी किती म्हणलं तर जेव्हा तुम्ही एका पदावर असता तेव्हा समसमानतेने थोड्याशा गोष्टी झाल्या पाहिजेत.
हं. पण ते जी भाषा वापरतात ती तुमची पद्धती आहे बोलण्याची वगैरे असं लोक म्हणतात, हे खरं आहे का?
पुन्हा
इंदापूर बारामती टप्प्यामध्ये असं असं इतक्या ॲग्रेसिव्हली बोलतात का लोक?
हो. नाही नाही, आमची तशी संस्कृती नाही आहे, कारण माझी आई बारामतीची आहे आणि माझ्या हो आई, माझा आजोळ बारामती आहे.
हां. अच्छा, त्यांचं माहेर बाहेर आहे तुमचा आजोळ बारामती आहे. तिकडे ते त्यांचं तिकडचं आडनाव काय?
झांबरे.
अच्छा.
हां, झांबरे चांगले आहेत, एकदम चांगले आहेत.
ते पवार झांबरे संबंध कसे आहेत तिकडे? अच्छा.
म्हणजे आता ते अजून चांगले घनिष्ठ झाले जेव्हापासून येस, कारण माझे आजोबा आणि पवार साहेबांचे खूप चांगले संबंध होते.
अच्छा, म्हणजे सिनियर पवारांबरोबर. हम्म. हम्म.
माझे आजोबा I think Pawar साहेबांपेक्षा 2-3 वर्षांनी मोठे होते. माझे आजोबा म्हणजे माझे आईचे वडील.
हम्म.
आणि तेव्हा त्यांचं अडदचं दुकान होतं. जेव्हा पवार साहेबांनी जस्ट राजकारणामध्ये सुरुवात केली होती, मग ते आणि माझे आजोबा त्यांच्या अडदच्या दुकानामध्ये त्या काळी भेटायचे, बोलायचे.
हम्म.
त्यांचे खूप चांगले संबंध होते.
हम्म. ओके. तुमचं सुप्रिया सुळेंबरोबर काही कनेक्ट आहे? म्हणजे बोलणं चालणं होतं कधी रेग्युलरली?
हो, खूप चांगलं कनेक्ट. रेग्युलरली. म्हणजे आम्ही आमचं तसं पवार फॅमिलीचं, पवार कुटुंबांचं आणि पाटील कुटुंबियांचं आमचं तसं 6 दशकांपासूनचे संबंध आहेत.
नाही, पण त्यात काय राजकीय कारणं पण आहेत, थोडंसं वितुष्ट पण आहे त्याच्यामध्ये.
नाही, राजकीय कारणं होत राहतात, पण कसं झालंय ना की आता राजकारणाची पद्धत अशी झाली आहे की आमची फ्रेंडशिप खूप चांगली आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे सुप्रियाताईंबरोबर तर म्हणजे खूप चांगले पहिल्यापासून संबंध होते, तरी आम्ही इकडे होतो. पण आणि आता जर आता आम्ही त्यांच्याच पक्षामध्ये आल्यापासून तर मग ते अजून जास्त क्लोजनेस वाढलेले, कारण आम्ही एकत्रच काम करत आहोत आता.
ऑफिशियलीच तुम्ही नाही. हम्म. हम्म. पण ती चर्चा होती की तुम्ही सुप्रियांसाठी खूप वेळेला काम केलं, पण तेव्हा दरवेळेला अजितदादांची अडचण व्हायची, हे खरं आहे का? म्हणजे व्हायची ना?
हो, व्हायचीच ना, 100%, 100%.
ते काहीतरी वेगळा शब्द द्यायचे आणि अजित पवार प्रत्यक्षात वेगळं करायचे काहीतरी.
मग ते नेहमी व्हायचंच. आणि मी 2019च्या निवडणुकीमध्ये मी स्वतः बघितलं ते, त्या सगळ्या प्रोसेसमध्ये मी स्वतः होते, कारण मी जिल्हा परिषदेमध्ये तेव्हा आम्ही त्यांचं लोकसभेला जेव्हा काम केलं तेव्हा अजितदादा आले, अजितदादांसमोर सगळ्या गोष्टी ठरल्या होत्या.
हम्म. काय झालं होतं तेव्हा? हम्म.
आणि जेव्हा निवडणूक झाली तेव्हा दादांनी लगेच त्यांचा स्टँड बदलला.
हम्म. अच्छा, मी शब्द पाळणार आहे वगैरे अजितदादा म्हणतात, ते तसं घडलं नाही तुमच्यावर?
हो, आणि मग नंतर नाही, मी तर त्याच्या मी तुम्ही माझं फेब्रुवारीमधलं स्टेटमेंट देवाभाऊंनीच घेतलं होतं, ते सगळीकडे त्यांनी बरंचसं तो विषय आलता बाहेर.
हम्म. हम्म.
कारण माझा स्वभाव स्पष्ट आहे, बरोबरला बरोबर, चुकलं चूक.
हम्म.
त्यामुळे मी ते दादा म्हणजे बाकीच्या लोकांबाबतीतलं माहीत नाही, पण इंदापूर बाबतीत तर दादा शब्दच पाळत नाहीत.
ओके.
आणि ज्या व्यक्तीसाठी ते हा शब्द पाळत नाहीत त्या व्यक्तींनीच अजितदादांना आज खूप मोठ्या प्रमाणात अडचणीत आणलेलं आहे. इंदापूरमध्ये सुद्धा तुम्ही जर बघितलं, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा आम्ही सगळे एकत्र होतो, महायुतीमध्ये प्रचार करत होतो, तेव्हा शेवटच्या दिवशी हे जे लोकप्रतिनिधी होते इंदापूर तालुक्याचे, त्यांनी एवढी मोठी शिवीगाळ केली बूथच्या बाहेर, तर मग त्याच्यामुळे तो एवढा डॅमेजिंग झाला सगळा विषय.
हम्म. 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 हा, ते ते बघितलं. हम्म.
मग दादांनी तेव्हा लक्षात घ्यायला पाहिजे होतं की बाबा आपल्यासाठी कोणी काय कसं प्रामाणिक काम केले.
हम्म.
पण दादांना एक खूप काय म्हणतात त्याला, एक शील्ड असते आणि त्यांच्या लोकांना दादा ओव्हर प्रोटेक्ट करतात, पण ते लोक दादांना काय करतात काय माहिती.
हम्म.
पण ते
Okay. This question is not about Harshvardhan Patil, but where do you see the ideological flip-flop? I mean, आत्ता तर असं आहे की आयडिओलॉजी महाराष्ट्रात काही राहिलेलीच नाही आहे. त्याची असंख्य उदाहरणं देता येतात. हे ॲज अ यंग पॉलिटिशियन म्हणून तुम्ही कसं बघता?
आत्ता महाराष्ट्राला 2024ला आता महाराष्ट्राची जी विस्कटलेली घडी आहे, जो हा सगळा केऑस महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, ते फक्त आणि फक्त पवार साहेबच ही घडी बसवू शकतात.
कसं काय? त्यांनीच तर 2019ला गडी विस्कटली.
पवार साहेबांनी नाही केली, ते अजितदादांनी.
मी सांगतो ना, उदाहरण देतो मी, हे खूप वेळेला सांगतो आणि ते भाजपवाले पण म्हणतात की 2019ला मॅन्डेट कुणाला मिळालं होतं? शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीला. ती घडी विस्कटवली शरद पवारांनी. आणि आता तुम्ही म्हणता ते असं, पण माझा तो प्रश्न एका व्यक्तीबद्दल नाही आहे.
नाही नाही, तो कसं, नाही नाही नाही, तो नाही, आता आपण नाही, तो व्यक्त तेव्हा जो विषय घडला त्याच्यामध्ये जो मेन विषय होता तो बीजेपी शिवसेनाचा टसल होता.
हां.
त्याच्यामध्ये तो टसल नसला असता तर मग हे MVA वगैरे फॉर्म तेव्हा झालंच नसतं. पण तो टसल असल्यामुळे ह्या बाकीच्या 1.5 दिवसाचा शपथविधी घ्या.
पण महाराष्ट्राच्या राजकारणात आता आयडिओलॉजी राहिली का?
नाही, आत्ता अजिबात नाही राहिली, आत्ता विषयच नाही राहिला.
टू बी फ्रँक. हां.
मी तेच सांगते, शेवटी महाराष्ट्र हा पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकर ह्या सर्व म्हणजे विचारांनी चालणारा आणि घडलेला हा महाराष्ट्र आहे. आज महाराष्ट्रातली संस्कृती जपणं एक युवती म्हणून आज हे मला अत्यंत महत्त्वाचं वाटतंय, कारण ज्या पद्धतीने आज सगळ्या राजकीय गोष्टी होत आहेत, टीका टिप्पणी होतीये, जो एक पॉलिटिकल केऑस झालाय, ह्याला कुठेतरी आता थांबवणं गरजेचं आहे पुढच्या पिढीच्या घडण्याच्या दृष्टिकोनातून.
पण मग तुमच्या वडिलांचं एक स्टेटमेंट महाराष्ट्रात खूप गाजलं की मला आता झोप लागते, मी भाजपमध्ये गेले.
नाही, तो मिसकन्स्ट्रूड स्टेटमेंट होतं ते.
How I mean.
तेव्हा ते काय म्हटले, तेव्हा त्यांच्या आधी ज्यांनी भाषण केलं होतं ते थोडंसं मला वाटते ED, CBI आणि तो दादांच्या बाबतीतला जो तो एक काही विषय होता, तर ते म्हटले दादांना रात्री झोप लागत नसेल एवढा हे वगैरे, तर ते कोणी मीडियाने कव्हर नाही केलं, कारण मीडिया नेहमी नाही नाही नाही, तसं नाही म्हणले ते, तसं नाही म्हटले.
नाही, पण ते असं म्हणाले की मी भाजपमध्ये आलो आणि आता मला चांगली झोप लागते.
ते काय म्हटले की मी कधीच कुठली गोष्ट, मी जे काय असेल ते माझ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, मी कुणालाच म्हणजे हे करत नाही, मी माझ्या माझ्या पुरतं खातोय पितोय, आरामात झोपतोय, मला कुणाची भीती नाहीये. मला तेव्हाही भीती नव्हती आणि मला आत्ताही भीती नाही. पण मीडियाने काय केलं, पहिला स्टेट पार्ट गाळला, लास्टचा पार्ट गाळला आणि मधलाच बरोबर तो शांत झोपेचा विषय त्यांनी हायलाईट केला. पण ते शेवटी ते सिस्टीम आहे आता मीडियाची ते तर.
So how do you see BJP?
In Maharashtra
Everywhere ideology.
नाही, आता now if I have to speak, मी पक्षाचं पण मी युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून काम केलं होतं. बीजेपीचं आता कसं झालंय ना, आता मेनली महाराष्ट्रामध्ये तर प्रायमाफेसी आयडिओलॉजी किंवा जे डेव्हलपमेंटल वर्क्सपेक्षा जे फोडाफोडीचं राजकारण झालं त्याच्यामुळे हा पॉलिटिकल केऑस जास्त झाला आहे. आणि जो सेंटिमेंट असतो तो सामान्य जनतेच्या मनामध्ये, तो प्रॉब्लेम जास्त निर्माण झाला आहे. आणि आता हे जे 3 पार्टी सरकार झालं आणि ज्या पद्धतीने काम करत होते त्यामुळे हे वरच्या नेत्यांची मनं जुळली, शिंदे गट असेल, अजितदादा असतील, BJP असेल, पण खाली ग्राउंड लेवलला जी फाईट होती, जी सेना ती तशीच होती.
ती तशीच होती.
त्याच्यामुळे फक्त नेते एकत्र राहिले, पण खाली ग्राउंड सगळं विस्कळीत झालं.
पण मी जे म्हणालो की महाराष्ट्रात आत्ता आयडिओलॉजी काही शिल्लक राहिलेली नाही, हे बरोबर आहे ना?
आयडिओलॉजी आता म्हणजे कोणती काय एक डेफिनेटिव्ह रूट आता राहिलेलं नाहीये.
नाही, ॲज अ यंग पॉलिटिशियन म्हणून आपण सुद्धा जेव्हा बघतो किंवा ॲज अ जर्नलिस्ट म्हणून मी पण बघतो, तर मला नेहमी प्रश्न पडतो की आता कोण कुठे आणि कशा पद्धतीनं काय विचार, म्हणजे शाहू फुले आंबेडकर हे सुद्धा माझं वैयक्तिक मत असं की हे पॉलिटिकल अनाऊन्समेंट आहे. प्रत्यक्ष वर्तनामध्ये काही लोक निश्चितपणे तसं वागतात स्वतःच्या खाजगी जीवनामध्ये पण, पण ती बोलण्याचीच गोष्ट आहे. जशी इकडे हिंदुत्ववादी गोष्ट आहे, ती पण बोलण्याचीच गोष्ट आहे, असं नाही वाटत?
नाही, कसं असतं शेवटी आता मागच्या 5 वर्षामध्ये एवढे लोक एवढ्या गोष्टी बाहेर येऊन बोललेत ऑन पब्लिक प्लॅटफॉर्म, म्हणजे ते रिलिजन बाबतीत असेल, कास्ट इक्वेशन बाबतीत असेल, एक ज्या पद्धतीचं म्हणजे रायट्स घडवण्याचं एक वेगवेगळ्या बॉडीज फंक्शन करत होत्या, त्याच्यामुळे एक
हां. हे युवा मोर्चात असताना कधी जाणवलं का की we are trying to divide society?
मला ते कुठेतरी जाणवत होतं. पण काय झालंय ना की इव्हेंच्युअली कसं असतं, पॉलिटिक्स आहे किंवा हे पॉलिटिकल पार्टीज, लढाई ही नेहमी विचारांची झाली पाहिजे. आणि हे नेहमी असं होतं. मी माझ्या आजोबांच्या काळांपासून, म्हणजे जेव्हा आम्हाला थोडंफार लक्षात कळत होतं किंवा माझ्या वडिलांचं काँग्रेस पक्षामध्ये पण जो कार्यकाळ होता 14पर्यंतचा, तेव्हा लढाई विचारांची होती. पण आता ती खूप पर्सनल झाली आहे. त्यामुळे कुणीही येत आहे पर्सनल अटॅक करतंय, कुठल्याही गोष्टी कुठल्याही लेवलला एस्कलेट होत चाललेल्या आहेत. आणि शेवटी आजचा जो यंग जनरेशन आहे, 18, 19, 20, 22 वर्षाचा, तो हे जेव्हा ऐकतो तेव्हा तो त्याच पद्धतीने फंक्शन करायला लागतो. तर आमच्यासारखे लोक who have seen that side, आम्हाला माहिती की हे चुकतंय आणि ह्याला कुठेतरी सरळ करण्याची गरज आहे. पण तो जो यंग वोटर आहे, एकदम इमिजिएट फर्स्ट टाइम वोटर, त्याला वाटते की this is how it is. त्यामुळे कुठेतरी सोसायटी आणि एक आयडिओलॉजिकल पाथ हे महाराष्ट्राला गरजेचं आहे. आणि
पण मग आता कुठे जाईल महाराष्ट्र?
In the sense
everywhere, म्हणजे पॉलिटिक्स, सोसायटी, आत्ताचे महाराष्ट्राचे प्रश्न.
नाही, I think कसं असतं, कुठलंही स्टेट तुम्ही घेतलं, त्या स्टेटचं लीडर कसे असतात, त्या लीडरच्या थिंकिंगवरती ते स्टेट फंक्शन करतात, असं माझं नेहमी ऑब्झर्वेशन राहिलं.
ओके.
आता महाराष्ट्रामध्ये एक स्टेबल लिडरशिपची गरज आहे, एक स्टेबल गव्हर्नमेंटची गरज आहे, ज्याच्याकी एक सिस्टमॅटिक पद्धतीमध्ये कामं होतील.
ठीक आहे.
तर त्याच्यानुसार मग महाराष्ट्रातलं कल्चर चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल आणि कुठेतरी स्टेबलाइज होईल. त्याच्यामुळे आज तुम्ही जर बघितलं तर पवार साहेबांबाबतीत सहानुभूती निर्माण होण्याचं कारण म्हणजे मी हे म्हणत नाही आहे जस्ट because आम्ही त्या पक्षामध्ये आता आहोत, पण मी हे म्हणते कारण कुठेतरी आता लोकांना आपण एक त्यांच्याकडून एक आत्मविश्वास वाटतो की नाही, आज शेतकऱ्यांचे प्रश्न जर कोणी मार्गी लावू शकतात तर ते पवार साहेब आहेत. आज सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न जर कोणी मार्गी लावू शकतात तर ते पवार साहेब आहेत. आज सगळ्यांचा मेळ घालून कोणी एक स्टेबल, आज वडीलधारी पोझिशनमध्ये पवार साहेब नेहमीच राहिलेले आहेत आणि आज ते एकटेच आहेत वडीलधारी पोझिशनमध्ये अख्ख्या पॉलिटिकल सिनारिओमध्ये.
हं. हं.
तर कुठेतरी ही घडी कोण बसवू शकतं तर ते फक्त पवार साहेब आहेत.
ठाकरेंच्या घरात कसं वातावरण आहे? <laughs> अच्छा.
एकदम छान, मस्त.
तिथे तुमच्या ह्या चर्चा होत असतील, कारण त्यांचे रूट्स तर फार वेगळे आहेत आणि ते फार ॲग्रेसिव्ह रूट्स आहेत.
<laughs> नाही, नाही, चर्चा होतात डेफिनेटली.
हं, हं.
पॉलिटिक्स म्हणजे ते तिकडे जसं मी लहानपणापासून राजकारण चर्चा बघत आलेली, ऐकत आलेली, तसं तिथे तसंच पद्धतीने. पण त्यांचं थोडं वेगळं आहे आणि इकडचं आमचं.
पण ते आता फार क्लिअर कंपार्टमेंट आहे असं म्हणतात. म्हणजे उद्धव ठाकरेंचं कंपार्टमेंट वेगळं आहे आता.
हो. हो.
तुमचं ह्या राज आणि उद्धव यांच्याकडे कधी होतं का फॅमिली फंक्शन रेग्युलरली?
हो, हो, हो. आमचं भेटणं होतं. हो, राजकाकांचं आमचं रेग्युलरली बोलणं होतं काकींबरोबर, अमित असतील, उर्वशी असतील, म्हणजे आम्ही सगळे, ऐश्वर्या असतील, आमचे सगळे नवीन जनरेशन आमचं चांगले सगळ्यांचे एकमेकांचे संबंध आहेत.
आणि इकडे उद्धव ठाकरे?
आहेत म्हणजे आदित्य आम्ही पहिल्यापासून आमची ओळख चांगली आहे. कार्यक्रमात ह्याच्यात त्याच्यात आम्ही भेटतो.
But not that much of the.
हां, भेटतो. आता शेवटी कसं आहे, माझे हसबंड निहार आणि ते सगळे एकत्र वाढलेले आहेत. सगळ्यांचा जन्म मातोश्रीमध्ये झालाय.
Was it a love marriage or?
हां, नो, नो. <chuckles> नाही, नाही.
<laughs>
आम्ही म्हणजे फॅमिलीज ओळखत होत्या. पण लॉकडाऊनमध्ये जेव्हा आम्हाला सगळ्यांना थोडा रिकामा वेळ होता आणि माझं वय ऑलमोस्ट 30ला टच होणार, 29 होतं तेव्हा, मग ते सगळं एकत्र योग माझ्या आईंनी जुळवून आणला.
ओके. असं आम्ही सगळे अजून करत होतो की हे थोडंसं.
नाही, नाही.
<laughs>
फॅमिलीज आता म्हणजे आमचे माझे आजी सासरे बाळासाहेब ठाकरेंजींपासून आमचे म्हणजे संबंध तेव्हापासूनचे होते.
हम्म.
वडिलांचे असतील, आजोबांचे, त्यांचे चांगले संबंध होते. त्यामुळे असं काही नवीन नव्हतं कधी, असं नाही की माहितीच नव्हतं.
हम्म. हम्म.
पण लग्न हे आमचं 2021ला फिक्स झालं.
ठीक आहे. हा शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी नाही आहे, पण तरीही प्रेक्षकांना हा प्रश्न पडू शकतो की जेव्हा इतक्या तरुण मुली राजकारणामध्ये येत आहेत तेव्हा त्यांना खूप छोट्या छोट्या गोष्टीचा विचारही करावा लागतो, सोबत फॅमिली प्लॅनिंगचा पण विचार करावा लागतो.
हो.
ह्या सगळ्या गोष्टी बॅक ऑफ the mind असतात का?
100%.
असतात ना?
हो, हो. कारण कसं असतं शेवटी तोच एक आपल्या इंडियन सोसायटीमध्ये पुरुष आणि महिला तुम्ही बुद्धिमत्तेमध्ये तुम्ही कंपेअर करू, म्हणजे ते इक्वलच आहेत, फंक्शनॅलिटीमध्ये इक्वल आहेत.
हम्म. हम्म.
मी तर म्हणेल आता एनर्जी लेवल्समध्ये पण ते इक्वली त्या त्याच एफर्ट एनर्जीमध्ये काम करतात.
म्हणजे
पण शेवटी जे तुमच्या ज्या कमिटमेंट्स असतात, म्हणजे इन टर्म्स ऑफ महिलांसाठी किती मुलींसाठी म्हटलं तर वन्स you get married तुमचं सासर तिकडे टाईम द्यावा लागतो.
हम्म.
तुमचं राजकारण जर तिकडेच असेल तर वेल अँड गुड.
किंवा सासूंची पण अपेक्षा वेगळ्या असतात अशा हम्म.
असतात ना, टाईम द्यावा लागतो, फंक्शन्स असतात, तिकडचे गोष्टींना कमिटमेंट द्यावी लागते आणि मग परत बाकीच्या सगळ्या गोष्टी, तर दोन्हीकडचं बॅलन्स करणं ही टास्क असते.
हम्म. हम्म.
विजावी पुरुषांना सकाळी उठतात, घरी काय त्यांना बघावं लागत नाही, डायरेक्ट उठतात, आवरतात आणि निघतात.
<laughs> नाही, पुरुषांना विचारा, पुरुष पण सांगतील वेगळे तुम्हाला की आम्हाला झोपायला रात्रीचे.
नाही, नाही, पण ॲटलीस्ट त्याच्याबरोबर म्हणजे जेवढे एफर्ट, आता मी जरी इथे असेल, आता मी ऑलमोस्ट 1.5 महिना झाला इथे आहे, मी दिवाळीला मुंबईला नाही जाऊ शकले, पण निहार म्हटले नाही, आपण दरवर्षी दिवाळी मुंबईत साजरी करतो, ह्या वर्षी मी इथे येतो, तुम्ही तुमचा प्रचार डिस्टर्ब नका करू, मी इथे येतो, आपण एकत्रित सगळे दिवाळी स्पेंड करू.
हं? हं. हम्म.
आणि परत म्हटले मी शेवटच्या जे सांगता सभा हे आहे त्याच्यासाठी मी येतो.
करेक्ट.
आणि मला आज किती म्हटलं तरी मला तिकडे चेक करावं लागतं, घरी सगळं ठीक आहे का, काय आहे काय नाही.
काय चाललंय?
ते एक मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी असते जी पुरुषांना इन जनरल पॉलिटिकल ह्याच्यामध्ये I don't think एवढ्या प्रमाणात त्यांना.
कधी एखादा बॅड एक्सपिरियन्स आला जेव्हा आपण सार्वजनिक जीवनामध्ये वागतो त्यावेळेला हा नको होता यायला, असं म्हणजे अगदीच?
कशा बाबतीत? नाही, कसं होतं, बॅड एक्सपिरियन्स ॲज अ महिला तसा नाही. तसं इंदापूर तालुका एक कल्चर्ड आहे, सुसंस्कृत आहे.
ओके.
त्या बाबतीमध्ये ते माझ्या म्हणजे शंकरराव भाऊंनी जे संस्कृती मी इंदापूर तयार केली, तसं इंदापूर तालुक्याची ओळख ती आहे.
तयार केले.
आणि तसे लोक खूप चांगले आहेत, प्रेमळ आहेत आणि एक असे ग्राउंडेड आहेत, क्रिमिनल माइंडेड नाही आहेत आमच्या इंदापूरचे लोक.
फाईन, ग्रेट. पण इंदापूरच्या बाहेर कधी हा अनुभव आला?
नाही, तसं आपण एक आहे की थोडं प्रोटेक्टेड अपब्रिंगिंग राहिलेलं आहे प्रत्येक ठिकाणी आणि आपण ॲज अ वुमन किंवा महिला आपण थोडे कॉन्शियस असतोच.
Great, great.
आपण आपल्याला माहीत असतं कुठे काय कसं. पण आमचा कसं आहे, मुंबई, पुणे, इंदापूर हे तिन्ही बेल्ट तसे सुरक्षितच आहेत. त्यामुळे असा अनुभव नाही काय आला आणि I hope it doesn't happen ever again, but I feel की तसं हे बेल्ट सिक्युअर्ड आहेत आणि तो एक ॲडव्हान्टेज आहे की आपण एक सेफ सिक्युअर घरामध्ये जन्म झाला आहे, सेफ सिक्युअर घरामध्ये आपलं लग्न होऊन मी तिथे गेलेली आहे.
Thank God. म्हणजे
पण आज बाकीच्या मुलींबाबतीत चिंता वाटते मला ज्या पद्धती.
इतकं मोठं अर्बनायझेशन महाराष्ट्रात होऊ घातले होतंय, तर महाराष्ट्रात समोरचे प्रश्न काय दिसतात? अगदी शॉर्टमध्ये 5-10 प्रश्न की हे खूप, कारण डेमोग्राफिक डिव्हिडंडबद्दल आपण खूप बोललो, पण आता त्याच्या पण आता बॅगेजेस येत चाललेले आहेत.
आता करंटली म्हणजे आता माझं काम तर पूर्ण रुरल एरियामध्ये आहे. मेजर प्रॉब्लेम is सुशिक्षित बेरोजगारांची संख्या, अनएम्प्लॉयमेंट एवढ्या मोठ्या प्रमाणात, अनमॅरिड युथ.
अनएम्प्लॉयमेंट, अनमॅरिड यूथ,
आमच्या इंदापूर तालुक्यामध्ये 2000 युवक आहेत 35 ते 40 वर्षाच्या वयोगटामध्ये, लग्न होत नाहीयेत, मुली लग्न करायला तयार नाहीत कारण मुलांना जॉब नाहीये.
ज्यांचे लग्न झालेले नाही.
आणि दुसरं काय झालं, ह्या सरकारने 28,000 दारूची दुकानं अख्ख्या महाराष्ट्रात काढली, त्यात इंदापूर तालुक्यामध्ये एवढीच. त्याच्यामुळे ही व्यसनाधीन खूप मोठ्या प्रमाणात पिढी होत चाललेली आहे. त्याच्यामुळे ते आई वडील त्रस्त झालेले आहेत. घरामध्ये तो फिजिकल अब्यूजचा फॅक्टर पण खूप वाढला. आता ह्या पब्लिकमध्ये, मीडियामध्ये हा विषय एवढा येत नाही, पण मला डायरेक्ट.
ते पण आम्ही करतो चर्चा त्याची, कारण हे खूप गंभीर गोष्ट आहे त्यातले.
हो हो,
कालच मी सोलापूरच्या बाजारात न लग्न झालेल्या मुलांच्या गोष्टी खूप दाखवल्या.
तिकडे ते मला वाटतंय एक मोर्चा पण निघालेला.
हां, त्या मोहोळच्या गृहस्थांनी काढला होता.
हो, आता आमच्या इकडे काढणार आहेत ना आमच्या आमदारांच्या घरासमोर मोर्चा.
अच्छा, ठीक आहे. पण हे प्रश्न महाराष्ट्रासमोरचे तुम्हाला दिसत आहेत.
हा, समोर नाही, हा तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण कसं असतं की ही यंग जनरेशनमध्ये एनर्जी खूप आहे. शिक्षण घेतलंय, शिक्षण पद्धती आज चांगल्या शिक्षण संस्था अख्ख्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्या, तालुक्यामध्ये पण आहेत. शैक्षणिकदृष्ट्या ही पिढी चांगल्या पद्धतीने सक्षम झाली आहे, पण त्याच मोबदल्यात त्यांना त्या पद्धतीचा जॉब आता मिळणं, ते आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर महिला सुरक्षतेचा प्रश्न आज म्हणजे तालुक्यात काही प्रमाणात, पण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात गंभीर होत चालला आहे. बदलापूरसारखी घटना आपण बघतोय. तर अशा ह्या रिपोर्टेड कशा अनरिपोर्टेड केसेस तर खूप जास्त व्हायला लागल्यात. आणि दुसरा एक मेजर प्रॉब्लेम मला इन जनरल वाटतोय की कुठेतरी ह्या सोशल मीडिया स्ट्रीमलाईनिंग कोणत्या ना कोणत्या माध्यमामध्ये.
तो UKमध्ये कायदा आला ना आता, चीनने तर खूप त्याच्यावरती स्ट्रिंजंट ॲक्शन घेतलं. सो do you believe की ह्याच्यावरती काहीतरी करायला?
नाही, करायला पाहिजे, कारण इतकं ओव्हर यूज अँड अब्यूज चाललंय ऑफ सोशल मीडिया की तुम्हाला जगणं डिफिकल्ट झाले.
I agree with you.
माणसात माणूस राहिला नाही ह्या मोबाईल फोन आणि व्हॉट्सॲप, फेसबुक ह्याच्यामुळे. म्हणजे तो पूर्वीचा काळ होता. तुम्ही मला प्रश्न विचारला, I miss those days जेव्हा मी 3 तास, एक तर मोबाईल नव्हताच माझ्याकडे तेव्हा, एकमेकांशी बोलायचं किंवा 3 तास एक फोकसनी मी एक पुस्तक वाचू शकायचे.
जो नसतो एक बोलायचं एकमेकांशी,
आता काही नाही होत. आता Psychologically एक 20 मिनिटं, अर्धा तास झालं की काय चाललंय, what did I miss किंवा काय महत्वाचा कुणाचा मेसेज होता का, म्हणजे हे डिस्ट्रॅक्शन झाले.
which is not possible. लगेच मोबाईलकडे कोण message.
तो फोकस लेवल आपल्या ह्या आमच्या यंग जनरेशनमध्ये तर खूप कमी होत चाललेला आहे. आणि ते रील्समुळे, ते Swipe आणि ते स्क्रोलिंग आणि ह्याच्यामुळे तर ते even more.
Thank you. <laughs> Thank you so much.
Thank you.
बघा, मला असं वाटतं की हा प्रयत्न जो आमचा आहे की ही जी पिढी आहे राजकारणात येऊ घातलेली ती साधारणपणे महाराष्ट्राच्या प्रश्नांचा कसा विचार करते, कारण यातले बरेच जण हे पुढे भविष्यात महाराष्ट्राचे डिसिजन मेकर असणार आहेत. त्याची ही सुरुवात आहे की त्यांच्या ह्या विचारात आणखी प्रगल्भता over the period of time कशी कशी येत जाईल, त्यातनंच महाराष्ट्र इव्हॉल्व्ह होत जाणार आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेचं मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Indapur.